बॉलर फिक्स, एक बॉल, दोन, एक एक बॉल टाकणार. बरोबर. जी जिंकेल ते बॉलर भेटणार.
बरोबर, बरोबर, चार चार बरोबर आहे.
ट्रॉफी आणि टी शर्ट आहे. चार चार बॉल.
चला, दखल घ्यायचे. प्रति ओव्हर मध्ये फक्त चारच बॉल असणार आहेत. असे मिळून आठ बॉल आपल्याला खेळायला मिळतील, याची दखल घ्यायची. प्रति ओव्हर फक्त चार बॉल. चला बाबा, आपल्याला कोंबड्या कापायच्या आहेत, कोंबड्या. फायनलचा अंतिम सामना आपल्याला फायनल पाहायला मिळणार आहे आपल्याला. चेंडू असणार आहेत. हॅलो.
अनिकेत आणि
फ्रेंड्स इलेव्हन या संघानं हा अंतिम सामना असणार, प्रति ओव्हर चार चेंडू असणार आहेत. चला, ह्या बॅटिंगच्या लेफ्ट साईडला जे बांधावर बसलेले आहेत, त्यांनी थोडं मागे व्हायचं. मंडळाला सहकार्य करा. हे बांधावर बसले त्यांनी साईडला व्हायचं, थोडंसं साईडला सरकायचं.
अमर.
चला, पहिला चेंडू. दोन धाव उत्कृष्टपणे पूर्ण झालेल्या आहेत. तिसऱ्या धावेच्या मागे राहणार त्याच्या पर्यंत. दोन धावा मात्र उत्कृष्टपणे पूर्ण झाल्या आहेत. तीन धावेच्या बरोबर श्री गणेश होत आहे आंबतखोल या. चल, पुढे चेंडू. त्यांच्या बॉल टोळवला. एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेच्या मागाच्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. तीन धावा मात्र उत्कृष्टपणे पूर्ण झालेल्या आहेत. तीन धावेच्या बरोबर धाव संख्या पोहोचली 6 वर, 7 वर, माफ करा, 7 वर. अप्रतिम गोलंदाज आणि फलंदाजी पाहायला मिळते. आता कटीचा सामना चालू असणारा अंतिम सामना फायनलचा आंबतखोल आणि फ्रेंड्स इलेव्हन या दरम्यान. पुन्हा एकदा एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेच्या माग. रोनाल्डचा चान्स मात्र गमावलेला आहे. दोन धावेच्या बरोबर धाव संख्या पोहोचते ती 9 वर. पुन्हा धावेच्या मोबदल्यात 9 धावा. चला, पुन्हा एकदा उंच टोळाचा प्रयत्न, हवेत बॉल आपण पाहूया आणि मात्र आणि हा झेलबाद. बॅटरनं मात्र परतावं लागतंय. धावसंख्या स्थिर होते. धावसंख्येकडे वळूया. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 9 वरच.
बघूया, एका षटकामध्ये 4 चेंडूमध्ये 9 धावा जमवल्यात. अजून 4 चेंडू आपल्याकडे शिल्लक आहेत. एकदा नवीन बॅटर आपल्या समोर सज्जच. चला, अंतिम क्षण पाहायला मिळतो. आता तटीचा असणार आहे. अरे आपल्याला कोंबडं पाहा, पुन्हा एकदा उंच टोळाचा प्रयत्न आणि मात्र दुखल्या स्वरूपात मात्र एकच धाव. पंच हात धाव संख्येत बदल करून धाव संख्या पोहोचते 10 वर एका गडाच्या मोबदल्यात. चला पुन्हा एकदा बॉल, उंच टोळाचा प्रयत्न आणि मात्र एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेचे माग. अप्रतिम 2 धावा झाल्या, 2 धावा रनिंग होतो. धाव संख्येत मात्र वरचढ भरचढ होतं. धाव संख्येकडे वळूया. धाव संख्या पोहोचते ते 12 वर. पुन्हा एकदा एक वेळा 2 धावा पण आल्या. तिसऱ्या धावेच्या मागे रन आउट जास्त होतोय आणि रन आउट. बॅटरला परतावा लागतो. 2 धावा मिळतात. या 2 धावाच्या दिवसात धाव संख्या पोहोचते 14 वर. 2 गडाच्या मोबदल्यात 14 धावा. अजूनही अंतिम षटक शिल्लक चालू असताना काहीसे चेंडू शिल्लक आहेत आपल्याकडे. चेंडू शिल्लक असताना पाठलाग जो होता डोंगर उभर काढण्याचे आंबतखोल या संघाचे. पुन्हा एकदा उंच टोळाचा प्रयत्न, बॅटच्या किनारा घेऊन बॉल धावतोय, परंतु हा झेल होता पाहायचा आहे आणि आज झेल बाद. बॅटरला परतावं लागतंय. काहीसा निराश होतोय, मात्र धावसंख्येकडे वळूया. धावसंख्या पोहोचते ते 14 वर. 8 चेंडूचा खेळ, 8 चेंडूमध्ये 15 धावा आपल्या ज्येष्ठ परतायचे. चला पुन्हा एकदा आणि मात्र झेल होता बाद झालेला आहे आणि 2 धावा मात्र श्री गणेश होतोय. 2 धावा उत्सुकपणे पूर्ण झाल्या, श्री गणेश होतोय. फ्रेंड्स 11 या संघादरम्यान चांगला झेल होता, मात्र हार्ड झेल होता, काही तुटता आला नाहीये आंबतखोल या संघाचा. मात्र प्रयत्न तर उत्सुकपणे चांगला होता. चला पुन्हा एकदा 8 चेंडूमध्ये आपल्याला 15 धावाचा डोंगर उतरवून जीतकडे न्यायचं फ्रेंड्स 11 या संघाला. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणात मात्र काहीसा चेंज होताना उंच टोळा नेला, गॅपचा टोळा मात्र झेलबाद. अप्रतिम झेल टिपलेला आहे. बॅटरला मात्र परतावं लागतंय. एका गड्याच्या मोबदल्यात मात्र धावसंख्या स्थिर होते. धावसंख्या पोहोचते ते 2 वर. 2च धावा. चला नवीन बॅटर मात्र सज्जच.
उठावलं कॅचच जाणार. 2-2 झालं रे, नाही चालेल. 7-13.
चला पुढचा बॉल,
शॉट नाना,
बॉल मात्र दुसऱ्या धावेचा माग आहे आणि मात्र पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. बघूया आपल्याला रनआउट मिळतो का. रन पूर्णता झालेली आहे पंच आणि हा रन आउट. धावसंख्या स्थिरावली. धावसंख्येकडे मात्र वळूया. धावसंख्या बोलतोय 3 वरच.
5ला 12.
आपल्याला 8 चेंडूमध्ये आपल्याला 15 धावांचं आव्हान ठेवायचं फ्रेंड्स 11 या संघाला. बघूया कोणत्या रीतीने हा सामना झुकतोय, कोणत्या दिशेने झुकतोय, कोणत्या टीममध्ये झुकतोय. फायनलचा अंतिम सामना आणि बटा रनाचा चान्स होता, मात्र 2 धावा मात्र उचितपणे रनिंग होतोय. 2 धावाच्या भरीनुसार एका षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्येकडे वळूया. धाव संख्या पोहोचते 5 वर.
दोन डॉट आले.
अंतिम षटकातील 4 चेंडू आणि 10 धावा फ्रेंड्स 11 या संघाला जिंकण्यासाठी. चला, 4 चेंडू आणि 10 धावा. आपल्याला चौकाराची आणि षटकाराची बाजी आपल्याला टीमसाठी करावी लागेल. पहिला चेंडू उंच करण्याचा प्रयत्न, मुरदार चेंडू, स्लोअर चेंडू आणि मात्र बॅटरला मात्र परतावं लागतंय. बॅटच्या किनाऱ्याकडे मात्र यष्टीरक्षकच्या हातात कॅच आउट होतोय. अप्रतिम टर्न पाहायला मिळाला आपल्याला. अंतिम सामना आहे फायनलचा. चला बघूया, अजूनही अंतिम षटकात 3 चेंडू शिल्लक आहेत. गटच्या वाटेला आणि मात्र झेलबाद. आता मात्र सामना झुकतोय आंबतखोल या दिशेने, परंतु बघूया हा खेळ आहे.
जा, परत जा. मला समजते रात्र झाली.
2 चेंडूमध्ये 10 धावा, 2 चेंडू आणि 10 धावा. षटकाराची बाजी आणि मात्र झेलबाद. बॅक टू बॅक विकेट आंबतखोल या संघाकडे.